म्हाळुंगी नदीवरील पुलाचे अपूर्ण काम लवकर पूर्ण करा, आमदार अमोल खताळ यांच्या पाहणी दरम्यान सूचना. तर मागील लोकप्रतिनिधींनी या भागाकडे दुर्लक्ष केले, मात्र महायुती सरकारच्या माध्यमातून परिसराचा सर्वांगीण विकास होण्यासाठी काय दिले आश्वासन, बघा सविस्तर न्यूज NMPवर. नमस्कार प्रेक्षकांनो, न्यूज NMPमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत. मंडळी, आज आपण बातमी होणार आहोत ती संगमनेर शहरातली आणि बातमी आहे ती संगमनेर शहरातील म्हाळुंगी नदीवर उभारण्यात आलेल्या नवीन पुलाचे काम अंतिम टप्प्यात आले असून उर्वरित अपूर्ण कामे 10 जूनपर्यंत पूर्ण करण्यात यावे, असे स्पष्ट निर्देश आमदार अमोल खताळ यांनी आज पुलाच्या पाहणी दरम्यान निर्देश दिलेले आहेत. संगमनेर नगर परिषद प्रशासन व संबंधित ठेकेदारास हे निर्देश देण्यात आलेले आहेत. शहरातील स्वामी समर्थ मंदिर ते साई मंदिर या पुलाच्या कामाची आज सकाळी आमदार अमोल खताळ यांनी पाहणी केली आहे. त्यावेळी आमदार अमोल खताळ म्हणाले की, म्हाळुंगी नदीवरील पूल कोसळल्यामुळे अनेक वर्ष या परिसरातील नागरिक व विद्यार्थ्यांना मोठा त्रास सहन करावा लागला. या गंभीर समस्येची दखल घेत महायुतीच्या कार्यकर्त्यांनी पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांच्याकडे निधीची मागणी केली होती. त्यांच्या प्रयत्नातून हे काम मंजूर झाले असून नगरपालिकेच्या माध्यमातून ठेकेदाराने वेळेत काम पूर्ण केले आहे. थोडेफार काम अपूर्ण राहिले आहे. 8 ते 10 दिवसामध्ये पूर्ण करून पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांच्या हस्ते या नव्या बांधण्यात आलेल्या पुलाचे लोकार्पण करण्यात येईल, असा विश्वास आमदार अमोल खताळ यांनी व्यक्त केला आहे. तसेच या कामासाठी संगमनेर नगरपालिकेचे मुख्याधिकारी रामदास कोकरे आणि ठेकेदाराचे त्यांनी विशेष कौतुक केले आहे. तर दिगंबर गणेश सराफ विद्यालय व ओरा कनिष्ठ महाविद्यालय या ठिकाणी जाणाऱ्या हजारो विद्यार्थ्यांना या पुलामुळे आता दिलासा मिळेल. मागील 3 ते 4 वर्ष त्यांना मोठ्या अडचणीचा सामना करावा लागला. 16 जूनपासून शाळा सुरू होत असून नवीन पुलावरून शाळेत जाणाऱ्या प्रत्येक विद्यार्थ्याचे स्वागत करण्यात येईल, असे उद्गार आमदार अमोल खताळ यांनी यावेळी काढले. तर याच दौऱ्यात साईनगर पंपिंग स्टेशन व घोडेकर मळा भागातील महिला भगिनींनी आणि नागरिकांनी त्यांच्या अनेक समस्यांचा पाढा आमदार अमोल खताळ यांच्यासमोर मांडला असता त्यावर आमदार अमोल खताळ यांनी काय मत व्यक्त केलं आहे, बघा सविस्तर न्यूज NMPच्या माध्यमातून.
नाही, आता या पुलाचं काम यापूर्वी स्थानिक नागरिकांची मागणी होती, आमच्या महायुतीच्या सर्व पदाधिकाऱ्यांची मागणी होती. हा पूल कोसळल्यानंतर बरेच दिवस तो रेंगाळलेला प्रश्न होता. जिल्ह्याचे पालकमंत्री नामदार राधाकृष्ण विखे पाटील साहेब यांच्या माध्यमातून आम्ही मार्गीच लावून याला निधी उपलब्ध करून दिला होता. यापूर्वीसुद्धा या पुलाचं काम चालू असताना पाहणी करण्यासाठी आलो होतो. आता शेवटच्या टप्प्यामध्ये काम झालं आहे. कामाबाबतसुद्धा वेळोवेळी नगरपालिकेचे मुख्याधिकारी साहेब असतील, तसेच कामाचे ठेकेदार जे आहेत त्यांनीसुद्धा कालावधी म्हणजे लवकरात लवकर जी मागणी होती जनतेची त्यानुसार काम चांगलं केलेलं आहे. त्यांना यापूर्वीसुद्धा ज्या कामामध्ये उणीवा होत्या त्या सूचना दिल्या होत्या, त्यामुळे हा आज पूर्ण पूल झाला आहे. एक 8-10 दिवसाचं छोटं काम बाकी आहे, ते सुद्धा 10 तारखेपर्यंत शिवसाहेबांना सूचना दिल्यात का 10 तारखेपर्यंत हे काम पूर्ण झालं पाहिजे. हे काम पूर्ण झाल्यानंतर या जिल्ह्याचे आपल्या पालकमंत्री नामदार राधाकृष्ण विखे पाटील साहेब यांच्या हस्ते याचा लोकार्पणाचा सोहळा आपण लवकरच आयोजित करतोय. आणि त्यानंतर 16 तारखेला ज्यावेळेस या इथं परिसरात शाळा आहे, शाळेला जाणारे विविध विद्यार्थी, हजारोंनी विद्यार्थी इथून जात येत होते. गेले 4 वर्ष 3 वर्ष त्यांना जो त्रास झाला त्या त्रासातून त्यांची मुक्तता, त्यामुळं 16 तारखेला या पुलावरून विद्यार्थ्यांचं आपण स्वागत करून त्यांना पुढं हा पूल सुरू करत आहे.
साधारणपणे या लोकांच्या या परिसरातल्या काही मागण्या आहेत, त्याकडे कसं बघता आपण?
ते निश्चितच या भागाला विकासापासून वंचित ठेवण्याचं काम या स्थानिक यापूर्वीच्या नेत्यांकडून, पदाधिकाऱ्यांकडून, कार्यकर्त्यांकडून झालेलं आहे. त्यामुळं या भागातील जनतेला मी आपल्या माध्यमातून आश्वस्त करू इच्छितो का आपल्या जे काही छोटे मोठे जे प्रश्न आहेत, रस्त्याचे असेल, ड्रेनेजचे असेल, इथं धक्का भिंतीचा असेल, हे सुद्धा महायुती सरकारच्या माध्यमातून तडीस नेण्याचा आमचा प्रयत्न राहणार आहे. त्यामुळं नुसता हाच भाग नाही तर संगमनेर शहरातील असेल, मतदारसंघातील, तालुक्यातील प्रत्येक भागाच्या विकासासाठी मी पूर्ण लक्ष देऊन आहे.
तर प्रेक्षकांनो, या नवीन पुलाची पाहणी करत असताना आमदार अमोल खताळ यांच्या समवेत संगमनेर नगरपालिकेचे मुख्याधिकारी रामदास कोकरे, महायुतीचे नेते श्रीराम गणपुले, ज्ञानेश्वर करपे, कैलास वाकचौरे, शिरीष मुळे, कैलास लोणारे, अविनाश थोरात, दगोबाई धात्रक, अल्पना तांबे, दिनेश पटांगरे, विनोद सूर्यवंशी, कैलास कासार, सागर भोईर, प्रशांत वाडेकर, निलेश कोंतम, लखन घोरपडे, विकास डमाळे, दिलीप अनाप, राहुल भोईर, शशांक नामन, सौरभ देशमुख, भरत बागुल, अश्विनी परदेशी, सनी धारणकर, कृष्णा हसे तसेच साईनगर, घोडेकर मळा, पंपिंग स्टेशन परिसरातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. न्यूज NMP करिता जमीर शेख, रूपा बाबू पाकिजासह शौकत पठाण, संगमनेर.